हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सध्या ज्या साड्यांचा ट्रेंड खूपच चालू आहे त्या साड्या पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साडी हा महिलांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय असतो आणि प्रत्येकीलाच वाटते आपली साडी ही इतर महिलांपेक्षा उठून दिसणारी आणि सुंदर असावी. बदलत्या काळानुसार साड्यांची फॅशनसुद्धा बदलताना दिसत आहे. सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन साड्यांची फॅशन मार्केटमध्ये उपलब्ध असल्याचे दिसून येते. असाच सध्या या पाच साड्यांची फॅशन खूपच चालू आहे. त्या साड्या मी या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली साडी आहे कॉटन सिल्क काठपदर साडी. ही साडी पूर्ण प्लेन असते आणि तिला जरीची बॉर्डर असते. ही साडी नेसल्यानंतर अतिशय रिच असा लुक येतो. जर तुम्हाला लग्न समारंभामध्ये खूप भरजरी साडी नेसायची नसेल तर तुम्ही ही साडी नेसा, त्यामुळे तुमचा लुक हा अतिशय रिच आणि एकदम अट्रॅक्टिव्ह लुक येण्यास नक्कीच मदत होईल. या साडीमध्ये भरपूर कलर्स उपलब्ध आहेत आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूपच सुंदर आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर्स निवडू शकता. दुसरी साडी आहे ऑर्गॅन्झा साडी. कार्यक्रमांमध्ये त्याच त्याच काठपदर साड्या नेसून कंटाळा आला असेल तर तुम्ही लिनन ऑर्गॅन्झा साडी नक्कीच निवडू शकता. या साडीमुळे अतिशय सुंदर लुक येतो आणि ही साडी छोट्या मोठ्या कोणत्याही कार्यक्रमांमध्ये सहज नेसू शकता. त्यामुळे या साडीची सुद्धा तुम्ही नक्कीच निवड करू शकता कार्यक्रमांसाठी. तिसरी साडी आहे विचित्रा सिल्क साडी. सध्या ब्लूमिंग विचित्रा सिल्क साडीची फॅशन खूप चालू आहे. या साडीवरती संपूर्ण स्टोन वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्क केलेले दिसून येते. या साडीची शाईन ही अतिशय सुंदर आहे. कोणताही कार्यक्रम असो, लग्न समारंभ असो, तर त्यामध्ये नेसण्यासाठी ही साडी एक उत्तम पर्याय असू शकते. साडी ही खूपच लाईटवेट आहे आणि या साड्यांमध्ये पाच ते सहा कलर्स उपलब्ध आहेत. प्रत्येक कलर हा अतिशय सुंदर आहे, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार कलर तुम्ही निवडू शकता आणि ही साडी नेसल्यानंतर खूपच छान लुक येतो. त्यामुळे तुम्ही कार्यक्रमासाठी जर तुम्हाला काठपदर साडी किंवा एखादी जड साडी नको असेल तर ही साडी लाईटवेट आहे, त्यामुळे ही साडीसुद्धा तुम्ही नक्कीच निवडू शकता. या साडीच्या ब्लाऊजवरती सुद्धा एम्ब्रॉयडरी वर्क केल्याचे दिसून येते. चौथी साडी आहे प्राजक्ता कडियाल पैठणी. सध्या या साडीचा खूपच ट्रेंड चालू आहे. लग्नामध्ये सुद्धा या साडी अतिशय सुंदर दिसते. नवरी मुलगी सुद्धा साखरपुडा किंवा हळदीसाठी या साडीची नक्कीच निवड करू शकता किंवा तुमच्या घरातील कार्यक्रम असेल तर या कार्यक्रमामध्ये तुम्ही या साडीचा नक्कीच निवड करू शकता. अतिशय सुंदर अशी साडी आहे आणि या साडीमध्ये सुद्धा बरेच कलर्स उपलब्ध आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो कलर अतिशय सुंदर दिसतो तो कलर तुम्ही नक्कीच निवडू शकता. या साडीवर सिक्वेन्स डिझाईन थ्रेड वर्क केलेले दिसून येते आणि पैठणी काठ आहे, त्यामुळे ही साडी दिसायला अतिशय सुंदर दिसते.
पाचवी साडी आहे डिझायनर सिल्क साडी. ही साडी पूर्णपणे प्लेन येते आणि त्यावरती एम्ब्रॉयडरी वर्क केलेला काठ येतो, त्यामुळे ही साडी अतिशय सुंदर दिसते आणि या साडीला पूर्णपणे वर्क असलेला ब्लाऊज येतो, कारण की साडी ही पूर्णपणे प्लेन असते, त्यामुळे ब्लाऊज हा वर्क केलेला असतो, त्यामुळे ह्याचे कॉम्बिनेशन हे अतिशय सुंदर दिसते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, साडी ही नेसल्यानंतर अतिशय रॉयल लुक येतो. त्यामुळे कोणत्याही कार्यक्रमासाठी किंवा सहज जरी एखाद्या ऑकेशनसाठी तुम्ही चालला असाल तर त्यावेळेस ही साडी नक्कीच निवडू शकता. मी दाखवलेल्या या साड्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा.